काल वाळू चोर त्याचा आयुष्यभर धंदा वाळू चोरीत गेला असा रामदास कदम यांनी आमचे साहेब सन्मानियंत चव्हाण यांच्याबद्दल जे अपशब्द बोलला हे महायुतीत शोभण्यासारखे नाही आहेत जर काय त्यांची तक्रार असली असती तर ते त्यांनी वरिष्ठांकडे ती मांडली पाहिजे होती त्याच्यावर साहेबांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे हे सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे पण मला असं वाटतं की चव्हाण साहेब बोलण्याची रामदास कदमांची उंची नाही कारण उलट सुलट इकडून तिकडून नाचणारा रामदास कदम साहेबांवर ज्या पद्धतीने बोलला त्यावर माझं सांगू इच्छितो की जोपर्यंत ही माझे मागणी आहे जोपर्यंत रामदास क कदम साहेबांची माफी मागत नाही लेखी किंवा तोंडी माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या कोकणामध्ये आम्ही इकडनं सुरुवात करतो एक सा सामान्य कार्यकर्ता म्हणून ह्या ह्यांच्यावर शिंदे सेनेवर आम्हाला युती नको ना जिल्हा परिषदमध्ये नको पंचायत समिती नको नगरपालिकेत नको आणि विधानसभेच्या निवडणुकीत पण यांच्यावर आम्हाला युती नको आणि जोपर्यंत या साहेबांची माफी मागत नाही तोपर्यंत हे वातावरण असंच राहील त्याच्यामुळे रामदास कदमांनी शिंदे गटातले जे इथं कार्यकर्ते असतील या मतदारसंघात किंवा या जिल्ह्यामध्ये त्यांनी त्याला माफी मागायला लाव लावावी नाहीतर आमच्यावर त्यांनी बसू नये आणि आमच्या जर मा उद्या जर कुठची माहितीची सभा किंवा मिटिंग लावली तर या मिटिंगवर आम्ही बहिष्कार टाकणार जोपर्यंत रामदास कदम माफी मागत नाही तोपर्यंत शिंदे आणि आमचा कोणताही संबंध नाही काही संबंध नाही जरी मायुती झाली माझं वैयक्तिक संदीप गावडे साहेबांचं काही मत नाही आहे पण माझं मी मत मानतो उद्या जर काय लादलं गेलं शिंदेसेनेचं काहीतरी आमच्यावर तर आम्ही त्याचा प्रचार करणार नाही जोपर्यंत तो माफी मागत नाही तोपर्यंत उद्या कोणीतरी समजा शिंदेसेनेचा मायुतीवरून उमेदवार दिला तर आम्ही त्याचा प्रचार करणार नाही त्याच्यासाठी त्याने साहेबांची माफी मागावी हा शोर आहे याची उंची नाही आहे याची लायकी नाही आहे त्याच्यामुळे त्यांनी माफी मागावी असं या ठिकाणी मी नमूद करतो मी तुम्हाला सांगितलं की जोपर्यंत तो माफी मागत नाहीत त्याच्या कुठच्याच कार्यक्रमाला महायुतीच्या जे आमचे बी जे पीचे कार्यकर्ते मी आव्हान करतो साहेब आमच्यासाठी जीवकी प्राण आहेत त्याच्यामुळे कोणी चोर येणार आणि साहेबांवर बोलणार हे आम्ही खपवून घेणार नाही त्यांनी माफी मागावी आम्ही सर्व कार्यक्रम अटेंड करू साहेबांची लेखी किंवा तोंडी माफी मागावी जसं तोंडी बोलला सगळीकडे जाहीर जाहीर माफी मागावी आणि तुम्ही जर काल बघितलं तर फडणवीस साहेबांनी सुद्धा बा साहेबांच्या बाजूने स्टेटमेंट आहेत त्याच्यामुळे आमच्या साहेबांना सुद्धा हे मान्य नाही आहे जे आमच्या राज्याचं नेतृत्व करतात फडणवीस साहेब त्यांना सुद्धा हे मान्य नाही भाजपच्या लोकांवर चांगली चांगली गोष्ट आहे चांगली गोष्ट आहे तसं जर त्यांचं म्हणणं असेल तर त्यांचं आम्ही आनंदाने म्हणणं स्वीकारतो असं जर प्रेमाने बाजूला बाजूला गेलो तर निवडून जाण्याला आमचा सत्तर टक्के वाटा होता नाही तर निवडून आले नसते किती टक्के सत्तर टक्के वाटा जनतेला माहिती आहे आम्ही जर नसतो तर खासदार हे आलेच नसते तर राणेला निवडूनच येऊ शकले नसते असं कोण म्हणतात गणेश प्रसाद गवसने पत्र टाकले गणेश प्रसाद गवस काय बोलतात ते राजकीय काय बोलतात कोणी सांगितलं म्हणून बोलतात त्यावर मी जास्त भाष्य करत नाही पण राणेसाहेब हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते त्यांच्या आणि नेत्यांच्या चव्हाण साहेब असतील सर्व नेते निवडून आहेत आमचं दिवसभरातले सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सात लाईन सा युट्यूब चॅनल